शरद दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चा बच्चा कहता है. आम्ही गोळेगावकर सगळे इथं मंडळी जमलेले आहेत. आमच्या गोळेगावमधून दादांना खूप जास्त लीड मिळालेलं आहे, 612 मतांचं. आमच्या पूर्ण गोळेगावकरांचं व तरुण मंडळींचं याच्यामध्ये आम्ही गाववाल्यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. शरददादांना गोळेगावमधून 612 मतांचं लीड मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोळेगावकरांचे आभारी आहोत.
खरोखर गोरगरिबांचा कैवारी आणि सगळ्यांच्या सुखदुःखात धावून येणारा माणूस आहे. आणि माणसाला निवडून द्यायचं कारण म्हणजे विकास. ज्या माणसाने विकास केला, सर्वांच्या सुखदुःखात धावून आला, अशा माणसाला निवडलं गेलं. ही निवडणूक ही सगळ्या जनतेने डोक्यावर घेतली होती. सगळ्या जनतेने एक साईड, सगळे विद्यमान आणि सगळे सर्व आणि सगळ्यांनी तरुण मंडळांनी दादाला जे डोक्यावर उचलून घेतलं आणि खरोखर आम्हाला आनंद होतोय. सगळ्या नवतरुण मुलांनी जे दादांचं कौतुक करा, पहा सगळीकडे वातावरण फक्त गुलाल उधळतोय आणि खरोखर आम्हालाही सगळ्यांना आनंद होतोय.
दादांनी जे पायामधल्या चपला काढल्या होत्या पिंपळवंडी गावामध्ये, त्याचा आज दादांना दादाचं फळ मिळालेलं आहे. या दादा, हा दादा आज विधानसभेमध्ये चप्पल घालून जाणार. दादांचा शब्द पिंपळवंडी गावामध्ये होता, तो आज सगळ्या पूर्ण जनतेने डोक्यावरती घेऊन तो पूर्ण झालेला आहे. दादांनी आज चप्पल घालावा ही आमची गोळेगावकरांच्या वतीने माझी स्वतःची नम्र विनंती राहील.
लोक म्हणत होती येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. रिक्षा पळाली, पुढारी सगळे पुढारी तिकडे गेले. सर्वसामान्य जनता दादांबरोबर राहिली. यासाठी यावं लागत आहे, तरुण जाते पुढाऱ्यांना धरून नाही चालत. हा, एकटा वाघ आहे.
आज या ठिकाणी जुन्नर तालुक्याची विधानसभा संपन्न झालेली आहे. त्या ठिकाणी शरददादा यांचा प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे. अनेक शिवसैनिक होते, गद्दार काही शिवसैनिक होते, ते तालुक्यात सगळं गद्दार वागले. त्याला एकच सांगायचं मला, शिवसेनेचा अर्थ श म्हणजे शिवाचं रक्षण करणारी आणि व म्हणजे वटासाठी तत्पर असणारी, स म्हणजे सेवेसाठी तत्पर असणारी आणि न म्हणजे नामर्दाला थारा नसलेली अशी शिवसेना आहे. ही तमाम जनता आहे, ही सर्व शिवसेना आहे, ही भव्यांची शिवसेना आहे, ही इतर नाही बाळासाहेब ठाकरेंची शिवसैनिक आहे सगळे. म्हणून ही जुन्नर तालुक्यामध्ये रिक्षा ही दादांची सुसाट सुटलेली आहे आणि दादा हे आमदार झालेले आहेत आणि मंत्री देखील झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
बोल रे, लय बोल.